सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक सतरावामध्ये आज आपण समास सातवाचा अभ्यास करणार आहोत. या सातव्या समासाचं नाव आहे जगजीवन निरूपण. जगजीवन निरूपण. व्यवहारामध्ये, प्रपंचामध्ये आपण कशालाही धन्य मानतो, स्वतःला कोणत्याही बाबतीत धन्यता देतो. पण खरी धन्यता काय आहे, खरा धन्य कोण आहे, ते आपल्याला सांगतात स्वामीजी. परमार्थातला खरा धन्य कोण आहे? देह धारण केल्यानंतर जे लोक सत्संगतीने शांत होतात, संतांच्या साधूंच्या संगतीत राहून जे शांत होतात आणि विवेकबुद्धीने देहाभिमान सोडून जे प्रपंचात राहतात तेच या जगात धन्य होतात. ज्यांची देहबुद्धी नाहीशी झालेली आहे, संतांच्या संगतीत राहून जे शांत झालेले आहेत, असे लोक समर्थांच्या मते धन्य होतात. जगात आपणच आपले मित्र किंवा शत्रू असतो. माणसाला संगतीने सद्गती किंवा अधोगती प्राप्त होत असते. हे ध्यानात ठेवून माणसाने उत्तम संगती धरली पाहिजे. त्याने आत्मचिंतन केले पाहिजे, जाणतेपणा संपादन केला पाहिजे, तरच आपल्या जीवनाला धन्यता प्राप्त होईल आणि त्या धन्यतेचा आपण स्वीकार केला पाहिजे. आत्मसुखासकट सर्व सुखे मिळणे हे उत्तम संगतीचे फळ आहे. परमार्थामध्ये आत्मसंगतीचे सुख जे आहे, आत्मसुख जे आहे ते अत्यंत श्रेष्ठ आहे. ते मिळाल्यानंतर आपल्याला बाकी सर्व सुखे प्राप्त होतात.
जीवनात माणसाने अत्यंत विवेकाने सारासार विचार करून वागले पाहिजे. जगात स्थिर कायम असे काहीच नाही. मोठे लोक खाली येतात, खालचे लोक मोठे होतात. विद्येमध्ये किंवा ज्ञानाच्या क्षेत्रात सुद्धा हा अनुभव येतो. हे चक्र सदैव चालूच राहते. मोठे लोक खाली येतात, खालचे लोक वर जातात. हे चक्र सदैव चालूच राहते. प्रयत्न केल्याने आपले कार्य साध्य होते हे लक्षात ठेवून माणसाने सतत प्रयत्न करावा आणि आपले कार्य साधून घ्यावे. जर आपण मनामध्ये नियोजलेलं कार्य पूर्ण करावं असं वाटत असेल तर आपण प्रयत्न सोडले नाही पाहिजे. सुरुवातीला एखाद्या वेळेला आपल्याला प्रयत्न करून अपयश येईल, परंतु आपण लहानपणी ऐकलेली त्या मुंगीची कथा, मुंगीची कहाणी लक्षात ठेवून भले अपयश आलं तरी आपण प्रयत्न सोडले नाही पाहिजे. स्वामीजी प्रयत्नवादी आहेत. त्यांनी आपल्या जीवनामध्ये प्रयत्नाची कास धरलेली आहे आणि म्हणून ते सांगतात आपल्याला की आपण देखील प्रयत्न केल्यानेच कार्य साध्य होते हे लक्षात ठेवून सतत सतत प्रयत्न केला पाहिजे. वस्तूला जशी संगती लागते, वस्तूला जशी संगती लागते तसा तिच्यात फरक पडतो. संगतीचा परिणाम मनुष्यावर होत काही नाही, वस्तूला देखील आपल्याला पाहिलं तर तिच्यामध्ये देखील फरक पडतो. याच न्यायाने सत्संगतीमुळे माणसाचा उद्धार होतो. आपणच आपले मित्र व्हावे, शत्रू बनू नये. आपण स्वतःचे शत्रूही आहोत आणि मित्रही आहोत. मग आता आपण ठरवायचं आपण स्वतः मित्र की शत्रू म्हणायचं. जर आपण आपले मित्र झालो तर आपला उद्धार आहे आणि आपण शत्रू झालो तर आपला निश्चितपणे अधोगती आहे. जगात जाणतेपणाची, शहाणपणाची, ज्ञानाची किंमत असते. जाणतेपणा अंगी येण्यासाठी जाणत्याची संगत धरावी. जाणतेपणा आपल्याला प्राप्त होऊन घ्यायचा आहे तर जे जाणते आहेत, शहाणे आहेत, ज्ञानी आहेत त्यांच्या संगतीत राहिले पाहिजे. उत्तम संगती धरून आनंदाचा भोग घेतला पाहिजे. पाणी हे मुळामध्ये स्वच्छ असते. समर्थांनी आपल्या रोजच्या जीवनातलं उदाहरण दिलेलं आहे. पाणी हे स्वच्छ असते, मुळामध्ये स्वच्छ आहे.
पण अनेक प्रकारच्या वेली वनस्पतीमध्ये जेव्हा ते शिरते तेव्हा त्याच्या संगतीचा दोष लागल्यामुळे, वेलींचा वनस्पतींचा त्या पाण्याला संगतीचा दोष लागल्यामुळे तेच पाणी आंबट, तिखट किंवा कडू बनते. अगदी त्याचप्रमाणे आत्मा हा मुळात आत्मस्वरूपाने शुद्धच असतो, पण त्याला देहाची संगत लागली की तो अशुद्ध बनतो. त्याचे शुद्धपण लोप पावते आणि त्याच्यामध्ये विकार दोष निर्माण होऊन तो अशुद्ध बनतो. मुळामध्ये कसा आहे तो? शुद्ध आहे, निर्भेळ आहे. जे परब्रह्म आहे तेच आपलं आत्मस्वरूप आहे. पण आपल्याला शरीर संगत मिळाली, त्या आत्म्याला देहाची संगत लागली किंवा त्याच्यामध्ये एवढा मोठा बदल होतो, त्याचं शुद्धपण लोप पावते. म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये विकार दोष निर्माण होतात. अभिमानाच्या भरात तो भलत्याच भरीला पडतो, त्याला अभिमान येतो. पाण्याला चांगली संगती लाभली तर ते चांगले बनते. उदाहरणार्थ उसाची संगत लाभली तर त्या पाण्याचा रस गोड होतो. पण विषारी वेलीची जर संगत लाभली तर त्यात पाण्याचा प्राणघातक रस निर्माण होतो. म्हणजे त्या विषारी वेलीचा आपण जर रस प्यायलो तर आपला प्राण जाणार, यात काही शंकाच नाही. पाण्याचा दोष नाही, ते ज्याच्या संगतीत आहे त्यामुळे पाण्यामध्ये एवढा बदल होतो, पाण्यामध्ये विकार येतात. अगदी सोपं उदाहरण दिले आहे समर्थांनी. अठरा प्रकारच्या वनस्पती आहेत, एकूण अठरा प्रकारच्या वनस्पती आहेत. प्रत्येक प्रकारात पाण्याला निरनिराळे गुण प्राप्त होतात. म्हणजे ज्या अठरा प्रकारच्या वनस्पती आहेत तेवढे त्या अठरा प्रकारचे गुण आहेत. समर्थ म्हणतात की ते सगळे सांगणे शक्य नाही, ते सर्व वर्णन करणे शक्य नाही. अंतरात्म्याचे देखील तसेच असते. दृष्टांत का दिलेला आहे? अंतरात्म्याचे देखील तसेच असते. निरनिराळ्या देहांच्या संगतीमुळे त्याच्यामध्ये निरनिराळे गुण आढळतात. देहामध्ये जे चांगले असतात ते संत संगतीने कालक्रमणा करतात. संतांच्या संगतीत राहून आपल्या आयुष्याचा काळ मोठ्या आनंदात घालवतात. सत्संगतीमध्ये उत्पन्न होणाऱ्या विवेकाच्या जोरावर ते आपला देहाभिमानाचा सोडून आपला देहाभिमान त्याला सोडून जातात. त्यांना देहबुद्धीवर नसल्याकारणाने देहाचा काय कशाचाच अभिमान नसतो.
विवेकाने त्यांची देहबुद्धी नष्ट होते. पण पाणी आणि अंतरात्मा यांच्यात फरक आहे. पाणी जे आहे ते पंचभूतांपैकी एक आहे, म्हणून पाण्याचा नाश होतो. पाण्याप्रमाणे अंतरात्मामध्ये जे आपण पहिले बदल होतात ते होतात, परंतु दोघांमध्ये फरक काय? पाण्याचा नाश होतो, परंतु अंतरात्मा कधीच नाश पावत नाही. अंतरात्मा जो आहे तो अविनाशी असल्याने तो आत्मानात्म विवेकाने देहातून बाहेर पडतो, असा प्रत्यक्ष अनुभव आहे. तो आपण विचाराने ओळखावा असं सांगतात समर्थ. ज्याला आपले कल्याण करून घ्यायचे आहे, आपले हित साधायचे आहे, त्याला आणखी किती सांगावे? ज्याचे त्यानेच हे सर्व काही समजून घ्यावे. जो स्वतःला सांभाळतो तोच स्वतःचा मित्र समजावा. जो स्वतःला सांभाळतो तो स्वतःला मित्र समजावा, आणि जो स्वतःला नाश करतो तो स्वतःचा शत्रू समजावा. जो स्वतःचे अकल्याण अहित करायला निघाला असेल त्याला आडवे जाण्यात, त्याला थांबवण्यात काही अर्थ नाही. एकांतामध्ये जाऊन तो स्वतः आपला जीव घेतो. जो स्वतः आपला घात करून घेतो तो आत्मघातकी, आत्महत्यारा, पातकी समजावा, पापी समजावा. म्हणून आत्मानात्म विवेक करणारा साधू धन्य आहे. पुण्यवान पुरुष सत्संगती धरतो, तर पापी दुराचारी माणूस वाईट संगती धरतो. त्या संगतीमुळे एकाला उत्तम गती मिळते तर एकाला अधोगती प्राप्त होते. म्हणून मनुष्याने निरंतर उत्तम संगती धरावी. आपणच आपली काळजी घ्यावी. जाणत्या ज्ञानी पुरुषाचे विचार ऐकून आपल्या अंतर्यामी, आपल्या अंतरंगात त्याचे विवरण करावे. इहलोक असो, इहलोक म्हणजे हा लोक आपण जो आता राहतो तो लोक, इहलोक असो की परलोक असो, दोन्हीकडे जो जाणता असेल, जो शहाणा असेल, ज्ञानी असेल त्याला सुख लाभते. आणि याच्या विरुद्ध जो नेणता म्हणजे अज्ञानी आहे तो दोन्हीकडे अविवेकाने वागतो. जो जाणता आहे तो देवाचा अंश समजावा, तर जो नेणता आहे तो राक्षस समजावा. जाणता कोण आहे? देवाचा अंश. आणि नेणता अज्ञानी माणूस जो आहे तो स्वामी सांगतात राक्षस समजावा. या दोन्हीमध्ये जे विशेष असेल, योग्य आणि ग्राह्य असेल ते ओळखून आपण ग्रहण करावे, म्हणजे त्याचा स्वीकार करावा. स्वामींनी आपल्याला दोन मार्ग दाखवले.
एक जाणता आणि एक नेणता. मग आता यामध्ये जो विशेष आहे, योग्य आणि ग्राह्य आहे, कोणता मार्ग आहे ते ओळखून आपण त्याचा स्वीकार करावा. जो जाणता असतो तो सगळ्यांना मान्य होतो, तर जो नेणता असतो तो सर्वांना अमान्य होतो. ज्याच्या योगाने आपण धन्य होऊन जाऊ तेच आपण ग्रहण करावे. उद्योगी आणि शहाण्या माणसासंगत जर आपण धरली तर आपण सुद्धा उद्योगी आणि शहाणे म्हणतो, आणि आळशी आणि मूर्ख माणसासंगत धरली तर आपण त्याच्याप्रमाणे आळशी आणि मूर्ख बनतो. उत्तम संगतीपासून सुख मिळते आणि अधम संगतीपासून दुःख मिळते. हे आपल्याला अनुभवाला केलं जातं की उत्तम संगती आपल्याला सुख मिळतं आणि अधम, नीच, दुर्जन, वाईटांची संगती केली तर आपल्या पदरी दुःख पडते. असे जर आहे, आपल्याला माहीत आहे, तर आनंदाचा, सुखाचा त्याग करून त्यांना डावलून मुद्दाम दुःख पत्करणे योग्य नाही. जगात हे स्पष्टपणे दिसते, लोकांमध्ये पुष्कळ पाहायला मिळते. काही लोक सत्संगतीने वागतात तर काही लोक असत्संगतीने वागतात, तर काही लोक असंगत संगतीने वागतात, त्यांच्या संगतीत बिघडतात. म्हणून स्वामीजी सांगतात, जगात सज्जन आणि दुर्जन राहणारच. सज्जन सुखदायक आहेत तर दुर्जन दुःखदायक आहेत. दायक म्हणजे देणारे, सज्जन सुख देणारे आहेत. सज्जनापासून आपल्याला सुख मिळणार आणि दुर्जनापासून आपल्याला दुःख मिळणार. या अशाश्वत अस्थिर जगामध्ये खाली जाणे, वर चढणे म्हणजे प्रगती आणि अधोगती हे प्रकार व्हायचेच. जीवनाचा हा धर्म ओळखून आपण आपले कल्याण करून घ्यावे, आपण आपले भले करून घ्यावे. सज्जनांशी योग आला तर सज्जनांना चांगल्या गोष्टी घडून येतात. सज्जनांची संगती लावली, त्यांचा योग आला आपल्या जीवनामध्ये तर सगळ्या चांगल्या गोष्टी घडून येतात, आणि दुर्जनाशी योग आला तर सगळ्या गोष्टींचा विचका होतो. म्हणून आपली सर्व कामे आपली सर्व कामे विवेकी पुरुषाच्या संमतीने करून घ्यावी. जो विवेकी आहे अशा लोकांच्या संगतीने, अशा लोकांच्या संमतीने आपण आपली कामे करून घ्यावी.
एखादे अनपेक्षित संकट आल्यावर न घाबरता विवेकाने आपण त्यातून बाहेर पडावे. त्यामुळे मनाला मोठे समाधान लाभते. मानवी जीवनात अनेक प्रकारच्या दुर्जनांची संगत घडते. त्यामुळे पदोपदी आपला मानभंग होतो, आपला अपमान होतो, आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडतात. म्हणून आपले महत्त्व टिकून राहील असेच आपण वागले पाहिजे. मनुष्य जर शहाणपणाने प्रयत्न करील तर त्या गुणाने माणसाला काहीच कमी पडणार नाही. त्याच्या प्रयत्नाने त्याला यश, सुख आणि संतोषच लाभेल. आणि एवढंच नाही तर लोकांमध्ये त्याचा गौरवसुद्धा होईल. जगात आणि मानव समाजात अशी परिस्थिती आहे, त्याला काहीच इलाज नाही. जो माणूस हे समजून घेतो त्याला सुख संतोष प्राप्त होतो. या पृथ्वीवर पुष्कळ नररत्ने आहेत, पुष्कळ सज्जन माणसं आहेत. समर्थांनी त्यांना रत्नाची उपमा दिली आहे. रत्नापेक्षा देखील बहुमोल किमती माणसं आहेत. या पृथ्वीवर अनेक नररत्ने आहेत, त्यांना आपण जाणून घ्यावे, म्हणजे त्यांना ओळखायला शिकावे आणि आपण आपला विचार करावा. अशा प्रकारे जीवन समजले म्हणजे आपल्या अंतर्यामी, आपल्या अंतरंगामध्ये आपल्याला प्रचिती येते, म्हणजे याचा अनुभव येतो. एक दरिद्री तर एक श्रीमंत, एक वेडा तर एक विद्वान, अशी जगाची राहटी फार पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. हा भेद असाच कायम राहणार. एकेकाळी संपत्तिमान असलेले पुरुष, एकेकाळी संपत्तिमान धनवान असलेले पुरुष कालांतराने संपत्तीहीन बनतात, निर्धन बनतात आणि नवीन संपत्तिमान पुरुष पुढे येतात. विद्येच्या आणि ज्ञानाच्या बाबतीत सुद्धा असेच घडते. एक भरते तर दुसरे रिकामे होते, रिकामे झालेले पुन्हा भरते. कालांतराने जे भरलेले आहे ते पुन्हा रिकामे होऊन जाते. याला आपण म्हणतो रहाटगाडगे. विहिरीवर रहाटगाडगे असतं, त्याचं कामच काय, जे गाडगं खाली जातं ते पाण्याने भरतं, वर आलं की रिकामं होतं, पुन्हा खाली जातं, भरतं, पुन्हा रिकामं होतं. हे या जगात चाललेलं आहे. हे रहाटगाडगेच आहे. सुखदुःखाचं हे रहाटगाडगं आहे. आज गाडग्यामध्ये सुख आहे तर ते सुख बाहेर पडणार, ते दुःख प्रवेश करणार, म्हणून हे सुखदुःखाचं रहाटगाडगं आहे. समर्थ सांगतात, सृष्टीचा व्यवहार हा असा चालतो.
दुपारची सावली दुपारची सावली जशी तात्पुरती असते तशीच संपत्तीसुद्धा स्थिती असते. संपत्तीसुद्धा आपल्या जीवनात आली तर ती कायम राहत नाही, ती अस्थिर असते. आज आहे उद्या नाही अशी अवस्था असते. दुपारच्या सावलीप्रमाणे ती तात्पुरती असते. माणसाचे आयुष्य नकळत हळूहळू कमी कमी होत जाते. बालपण जाते, तरुणपणही जाते आणि म्हातारपण अनुभवायला येते. हे मनाशी ओळखून प्रत्येकाने आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्यावे. बालपण आलं की आपल्याला आनंद असतो, बालपण आनंदात जातं. तरुणपणी आपण शक्तीच्यानुसार सुख प्राप्त करतो, पण जेव्हा आपलं वृद्धपण येतं तेव्हा आपल्याला अनेक दुःख व्हायला लागतात. हे आपण मनाशी ओळखून आपल्याला काय करायचं आहे याचं आपण नियोजन करायचं आणि आपल्या जीवनात सार्थक करून घ्यायचं. देहाला जसे वागवावे, आपल्या शरीराला आपण जसे वागवावे तसे वागायला तो शिकतो. माणसाने जर प्रयत्न केला तर त्याला कोणती गोष्ट साध्य करता येते, प्रयत्नाने त्याला कोणती गोष्ट प्राप्त करून घेता येते. असे असल्यामुळे मग विनाकारण कष्ट दुःख करण्याचे काही एक कारण नाही. म्हणून माणसाने सदैव प्रयत्नशील असावे असं आपल्याला या समासातून स्वामी सांगतात आहे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील सतरा दशकातील जगजीवनाचा जगजीवन नावाचा सातवा समास पूर्ण झाला. आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.